जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण Alight Motion boys attitude status video editing केलेला आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंगच झाले आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे व्हिडिओ एडिटिंग, रील्स एडिटिंग शिकवत असतो. तर चला मित्रांनो, जरा वेळ होता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
ये देख, असली असली.
मित्रांनो, जस्ट आपण मेन आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहे. जस्ट आपल्याला स्टेटस एडिट करण्यासाठी प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी आज तुम्हाला एकच प्रेसेट दिलेली आहे, ती सिम्पली तुम्ही ॲड करायची आहे. मी तुम्हाला ह्यात सर्व टाईप करून तुम्हाला देखील मित्रांनो फॉन्ट दिसत नसेल फॉन्ट दिसत नसेल तर ग्रुपवरती क्लिक करा, एडिट ग्रुपला जावा. मी तर सर्व तुम्हाला ऑलरेडी टाईप करून दिलेले आहे. फॉन्ट दिसत नसेल तर लेरिक्सवर क्लिक करा, एडिट फॉन्टमध्ये जाऊन टेके बोल्ड मित्रांनो आपल्याला Alight Motionमध्येच फॉन्ट मिळून जाईल, तो सिलेक्ट करून ॲड करा. प्रत्येक ह्याला ॲड करा. जर तुम्हाला टेक्स्ट देखील दिसत नसेल तर तुम्हाला काय चार्ज ते हे असेल, इमोजी ॲड केलेला आहे, नायक, खलनायक, एदेक, असली असली, एवढंच मित्रांनो आहे. तर सिम्पली आपल्याला इमेज ॲड करायचं आहे. इमेज ॲड इमेज ॲड करायचं आहे. इमेज मी सर्वात प्रथम इथं फॉर एक्झाम्पलला विजय देवरकोंडाचा इमेज घेतो, इथं ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर जरा स्मॉल करायचं आहे. हे सर्वात प्रथम लास्टला घ्यायचं आहे. लास्टला घेतल्यानंतर इथं अकरा पॉईंट सहा नंतर स्प्लिट करून हा आपल्याला ग्रुपच्या खाली घ्यायचा आहे आणि हा देखील इथे घ्यायचा आहे. घेतल्यानंतर एवढं झाल्यानंतर ही खाली एक मी तुम्हाला लेअर दिली, ह्या लेअरचे इफेक्ट कॉपी करा, तर डिलीट करा आणि ह्या लेअरला इफेक्ट पेस्ट करा. असं पेस्ट करा. पेस्ट केल्यानंतर प्रॉपर तुम्हाला मी सर्व काही करून दिलेलंच आहे. ब्लिंक मित्रांनो दिसतच नाही, आता इफेक्टला त्या प्रॉब्लेम आला आहे. नंतर खाली एक तुम्हाला लेअर दिलेली आहे, ती कॉपी करा, हे तर डिलीट करून ह्या इफेक्टला पेस्ट करा.
काय बघू शका अशा प्रकारे दिसत आहे. तुम्हाला प्रॉपर मी दिलेलं आहे. इथं पण दिसत नाही असेल इथं जाऊन टेकी बोल्ड हा फॉन्ट सिलेक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो आधीपासून तो Alight Motion मध्ये आहे डिस्क्रिप्शनमध्ये. इथं मित्रांनो मी माझ्या लोगो घातला, इथं चॅनलचं नाव घातलेलं आहे, तुम्ही देखील इथं घालू शकता. टेकी बोल्ड सिलेक्ट करून बेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये कॉन्ट्रास्टवरून ओव्हरले हा इफेक्ट त्याला सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथे इमोजीला पण इमोजी काय ट्रान्सपरंट आहे त्यामुळे इमोजीला काही इफेक्ट नाही. तुम्हाला जर इफेक्ट ब्लिंक पाहिजेच असला तर इथं होत अस नाही नाही मित्रांनो होतच नाही, त्याला इफेक्टला प्रॉब्लेम यायला लागला आहे. कुठल्याच काय हे होईना. एवढंच झाल्याच्यानंतर मित्रांनो ग्रुपमध्ये एडिट ग्रुपला जावा. इथं टेक्स्ट मित्रांनो तुम्हाला कमी झालेलं दिसेल तर ते ॲड करा. इथं खलन इथं तुम्हाला इंग्लिशमध्ये दिसेल, मी आत्ता मराठीत करून घेतलेलं आहे. इथं खलनायक आणि इथं नायक. एवढं झाल्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.